नागपुरातल्या एका महत्त्वाच्या बातमीवर प्रकाश टाकत आहोत. नागपूरमध्ये एका बौद्ध विहारातून गौतम बुद्धाची मूर्ती आणि दानपेटीची चोरी झाली होती. पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावत एका आरोपीला अटक केली आहे आणि चोरी झालेली मूर्तीही जप्त केली आहे. पाहूया या प्रकरणात नेमकं काय घडलंय. नागपूरमधील संत लहानुजी नगरमधील एका बौद्ध विहारात 7 ऑगस्टच्या रात्री चोरीची घटना घडली. रात्री 8:30च्या सुमारास लता गजभिये आणि सुषमा बागडे यांनी विहाराला कुलूप लावून आपापल्या घरी गेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30 वाजता सुषमा बागडे पूजा करण्यासाठी आल्यात, तेव्हा त्यांना विहाराच्या लोखंडी गेटचं कुलूप तुटलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन पाहिल्यावर गौतम बुद्धाची सुमारे 2.5 फूट उंचीची पितळी मूर्ती आणि दानपेटी दोन्ही गायब होत्या. बाहेर तपासणी केल्यावर दानपेटी विहाराच्या बाहेर पिंपळाच्या झाडाखाली तुटलेल्या अवस्थेत सापडली. त्यातील अंदाजे 6,000 रुपयांची रोख रक्कम आणि मूर्ती चोरीला गेली होती. चोरी झालेल्या एकूण सामानाची किंमत 21,000 रुपये होती. सुषमा बागडे यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादींनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि सीसीटीव्ही फुटेज तसेच इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आरोपींना शोधले. पोलिसांनी सापळा रचून आरोपी सागर बबन बोरकर याला अटक केली आहे. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्या साथीदारासोबत चोरी केलेली मूर्ती एका घरात लपवून ठेवल्याचं सांगितलं. पोलिसांनी ती मूर्ती जप्त केली आहे. सध्या दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त निकेतन कदम आणि त्यांच्या टीमने केली आहे.
8 तारखेला सकाळी आपल्याला पोलीस स्टेशनला, जरीपटका पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली की विश्वासनगरमध्ये नवचैतन्य बुद्धविहार आहे, त्याच्या गेटचा ताळा तोडून आतमध्ये दानपेटी तसेच तिथे असलेल्या मूर्त्यांपैकी गौतम बुद्धांची एक मूर्ती चोरीस गेलेली आहे. त्याप्रमाणे आपण तात्काळ त्या नवचैतन्य बुद्धविहारच्या अध्यक्षांची फिर्याद नोंदवून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये साधारण 3 फूट उंचीची पितळी गौतम बुद्धांची मूर्ती, आणखीन रोख रक्कम जी दानपेटीतील असली अंदाजित रोख रक्कम 6,000 असा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर माननीय DCP zone 5 साहेब, ACP Jaripatka विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या दोन्ही DBचे अधिकारी PSI Jangalwad, API Morkhade त्यांच्या टीम तात्काळ कामाला लागल्या. सदर तपास करत असताना तांत्रिक मुद्द्यावरून आपल्याला तसेच खूप 101 CCTV तपासून आपण आरोपी निष्पन्न केले. निष्पन्न केलेल्या आरोपीचा शोध घेऊन आपण त्याचा पाठलाग करून सागर बोरकर जो राहणारा मानकापूर इथला आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याबरोबर दुसरा साथीदार जो आहे नितेश गिरगावकर हा सध्या फरार आहे. आपण अटक केलेल्या आरोपीकडे कसून तपासणी केली असते, चौकशी केली असते, त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल करून यातील जी गौतम बुद्धाची मूर्ती एका घरात लपवून ठेवल्याचे सांगितल्यावरून आपण ते मेमोरँडम पंचनामा करून PSI Jangilwad यांनी ती मूर्ती जप्त केलेली आहे आणि अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्यातला एक आरोपी अजून फरार असून त्याच्याकडे त्या दानपेटीतील रक्कमही त्याच्याकडे आहे. तो मिळून आल्यानंतर ती देखील जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदरचा गुन्हा उघडकीस येण्यामध्ये माननीय DCP so, माननीय ACP so यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला प्राप्त झालेलं आहे. ते घरफोडीची चोरीच्या उद्देशाने जी काही घटना घडलेली आहे ती संपूर्णपणे चोरीच्या उद्देशाने आहे. त्यामागे इतर कुठलाही उद्देश नसल्यामुळे सदर घटना ही घरफोडीची घटनेप्रमाणे कलम लावण्यात आलेले आहे.
नागपूरमधील चोरीच्या प्रकरणाची सविस्तर माहिती आपण बघितली. पोलिसांनी केलेल्या या प्रभावी तपासामुळे केवळ आरोपीलाच अटक झाली नाही, तर चोरीला गेलेली मूर्तीही पुन्हा मिळवली गेली आहे. यामुळे नागरिकांच्या मध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक वाढला आहे.